अरे बापरे, ड्रग्सच्या विळख्यात संगमनेर! जिम सप्लिमेंटच्या नावाखाली नशेच्या इंजेक्शनचा अवैध कारभार उघड, तर पदाधिकाऱ्याचा मुलगा असल्याने राजकीय हस्तक्षेपामुळे एफ I ला विलंब. बातमीचा इम्पॅक्ट, पोलिसांची कारवाई. बघा सविस्तर NEWS NMP.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत की संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाणे अंतर्गत झालेल्या कारवाई संदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वीच न्यूज एन एम पीच्या माध्यमातून नशेच्या इंजेक्शनची बातमी प्रसारित करण्यात आली होती आणि त्या बातमीच्या प्रसारानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घेत शहर पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली आहे. विशेष म्हणजे आरोपी राजकीय पदाधिकाऱ्याचा मुलगा असल्याने गुन्हा दाखल करण्यासाठी तब्बल सहा तासांचा विलंब लागला आहे. मात्र पोलिसांची खंबीर भूमिका पाहून जनतेतून कौतुक केलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरात अवैध धंद्यांमध्ये आता थेट नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांची म्हणजेच ड्रग्ज, अंमली पदार्थांची भर पडल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहर पोलिसांनी केलेल्या एका महत्त्वपूर्ण कारवाईत एका नामांकित चौकातील एम आर व्हिटॅमिन सप्लिमेंट शॉपमध्ये डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय तरुणाईला नशेसाठी लागणारे इंजेक्शन्स विनापरवाना विकले जात असल्याचे उघड झाले आहे. न्यूज एन एम पीच्या बातमीचा परिणाम म्हणून शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. काही दिवसापूर्वीच इंजेक्शनच्या नशेमध्ये आहारी गेलेल्या तरुणांविषयाचा व्हिडिओ न्यूज एन एम पीवर प्रसारित करण्यात आला होता. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना M P H T E R M I N E sulphate injection I P टर्मिवा हे औषध अवैधरित्या विकले जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी लाल बहादूर शास्त्री चौकातील दुकानावर पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कारवाईचा सापळा रचला. डमी म्हणजे बनावट ग्राहक पाठवून विनापरवाना विक्री होत असल्याचे निश्चित झाल्यावर पोलिसांनी आदित्य किशोर गुप्ता या तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून अचा दोन लक्ष तेवीस हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यात नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या इंजेक्शनच्या बाटल्या आणि सिरिंजसह महागडा मोबाईल व मोटारसायकलचा समावेश आहे. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एसच्या कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल करण्यासाठी मोठा राजकीय संघर्ष पोलिसांना करावा लागला. या कारवाईतील सर्वात मोठी अडचण म्हणजे राजकीय हस्तक्षेप. आरोपी आदित्य गुप्ता हा एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा मुलगा असल्याने गुन्हा दाखल होऊ नये म्हणून मोठा दबाव आणला गेला. दुपारी साडेतीन वाजता घडलेल्या या घटनेचा एफ I R नोंद करण्यासाठी पोलिसांना तब्बल सहा तास वाट पाहावी लागली आणि रात्री सव्वा नऊ वाजता गुन्हा दाखल झाला असून आरोपी आदित्य गुप्ता याच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सदरचं इंजेक्शन हे पुणे जिल्ह्यातील मंचर येथून आणत असल्याचं कबूल करत मंचरचा त्याचा साथीदार सिद्धेश्वर लिंबावन्ना फताडे, वयवर्ष अडतीस, राहणार मंचर याचं देखील नाव पुढे आले आहे. याबाबत पोलिसांनी मंचरच्या सिद्धेश्वर फताडे याला देखील अटक केलेली असल्याची माहिती मिळून आली आहे. सदर प्रकरणात राजकीय दबाव असूनही पोलिसांनी खमकी भूमिका घेत अखेरीस गुन्हा दाखल केला.
मुंबई, नाशिक, पुणे आणि अहिल्यानगर नगर येथून अवैध मार्गाने हे ड्रग्ज शहरात येत असल्याची चर्चा आहे. या गंभीर प्रकारामुळे संगमनेर शहराच्या सुसंस्कृतीपणाला बट्टा लागण्याची भीती निर्माण झाली आहे. नागरिकांनी वेळीच सावध होऊन अशा नशेखोरांची किंवा विक्रेत्यांची माहिती पोलिसांना कळवावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे. सदर प्रकरणात आरोपी आदित्य किशोर गुप्ता व सिद्धेश्वर लिंबावन्ना फताडे या दोघांनाही कोर्टात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तर आज संगमनेर शहर पोलीस ठाण्याअंतर्गत एक कारवाई केली गेली, काय नेमकी कारवाई झाली?
आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उत्तेजक औषधी द्रव्य असलेलं इंजेक्शन जे प्रतिबंधित आहे ते एक इसम त्याच्या व्हिटॅमिन व प्रोटीनच्या दुकानातून विक्री करत आहे अशी माहिती मिळाली होती. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सावंत व त्यांच्या पथकाला आम्ही सदर ठिकाणी खात्री करण्यासाठी दोन पंचांसह रवाना केलं. त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता संबंधित आरोपीच्या ताब्यात तीन इंजेक्शन्सच्या बॉटल मिळून आल्या आहेत व काही सिरीज मिळून आलेल्या आहेत. सदरचं इंजेक्शन हे प्रतिबंधित असून डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय किंवा त्यांच्या चिठ्ठीशिवाय ते विक्री होऊ शकत नाही. असं असतानाही त्यांनी ते जास्ती किंमत मिळेल या लालसेतून विक्री केलेली आहे. सदर व्यक्तीला आम्ही अटक केली असून त्याची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेले आहेत. सदरचे इंजेक्शन त्यांनी मंचर येथून एका व्यक्तीकडून मागवल्याचे कबूल केलेले आहे. सदर व्यक्तीलाही ताब्यात घेतलेले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत हे करीत आहेत.